Bigg Boss Marathi season 5च्या घरामध्ये कोण आहे विलन याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. कारण की ज्या पद्धतीने पहिला आठवडा हा चाललेला आहे ना, पहिल्या 2-4 दिवसातच बिग बॉस मराठीने एवढं जास्त मार्केट कॅप्चर केलेलं आहे ना, एवढी जास्त चर्चा चालू आहे ना बिग बॉसची की तुम्ही विचार नाही करू शकत. आणि त्याच्या मागे फक्त काही 2 जणांचा, 2-4 जणांचा तिकडे हातभार आहे. आणि कारण की ज्या पद्धतीने बिग बॉसच्या घरामध्ये यावेळेस भांडण चालू आहे, ग्रुपिझम चालू आहे पहिल्याच आठवड्यात ना, तुम्ही इमॅजिनच नाही करू शकत की एवढं प्लॅनिंग प्लॉटिंग हे कधी कुठल्या इतिहासात झालं असेल, हिंदीमध्ये देखील असं कधी झालेलं नसेल, ते आपल्याला मराठी बिग बॉसमध्ये बघायला मिळतंय. पहिल्या दिवशीपासून तिकडे ग्रुप बनवायचा प्रयत्न चालू आहे आणि त्यातल्या त्यातच 4 जण असे आहेत त्यांचा ग्रुप खूपच दबाव टाकायचा प्रयत्न संपूर्ण घरावर करत आहे. ते ग्रुप कुठला आहे? सगळ्यात पहिले तर तिकडे निकिता, म्हणजे निकिता नाव आहे का निक्की नाव आहे ते पण मला सारखं तिकडे निकिताच तोंडातून निघतं. तर सगळ्यात पहिले आहे निक्की, त्यानंतर आहे अरबाज, त्यानंतर आपली ती जान्हवी किल्लेकर, त्यानंतर आपला वैभव चव्हाण. हे 4 जण आहेत ना, ते पूर्ण घर कंट्रोल करायचा प्रयत्न करतायत. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात टॉक्सिक जर कोण असेल ना, किंवा सगळ्यात जास्त म्हणजे हिचा आवाजच ऐकू वाटत नाही किंवा हिला बघूच वाटत नाही ना, अशी सगळ्यात पहिली एक नंबरला येते ती म्हणजे निकी. आणि निकीच या आठवड्यात किंवा मला असं वाटतं पूर्ण बिग बॉसमध्ये ही विलन राहणार आहे. आणि हे विलनचं टॅग ती मला वाटते मुद्दामून तसं कॅरी करायचा प्रयत्न करते, काय माहित का. आणि त्याच्यानंतर तिची शेपटी म्हणजे जी आहे जान्हवी किल्लेकर, ही जान्हवी किल्लेकर देखील तिकडे घराची विलन बनलेली आहे. ज्या पद्धतीने तिकडे फक्त निकिताच्या मागं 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 फिरते ना, ते बघून कुठे ना कुठेतरी मला असं वाटतं की तिचा स्वतःचा गेम प्लॅन नाहीये. तिला माहितीये, बाहेरून तिला कळालेलं होतं की बाबा ही निकी नावाची कोणतरी बाई तिकडे येणार आहे, तिला 54 लाख फॉलोअर्स आहेत इंस्टाग्रामवर, तर हिच्यासोबत राहू आपण, ही जसं कसं का असं तिच्यासोबत राहू म्हणजे आपण खूप लांबपर्यंत जाऊ, हा तिचा खूप मोठा गैरसमज आहे. तर याच दोघी ज्या आहेत ना त्या बिग बॉस मराठीच्या सीझनच्या 5व्या सीझनमध्ये हे दोघी विलन आहेत, विलन खरंच विलन आहेत. तुमचं मत काय, यांना तुम्ही विलन मानता की नाही म्हणत, किंवा तुम्ही दुसऱ्या कोणाला विलन मानताय, नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्वाचं आहे. मित्रांनो, भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.